शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करा, शेतमाल हमीभाव केंद्र चालू करा अशा विविध मागण्याकरिता शेतकरी नेते डॉक्टर रमेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांनी सेनगाव हिंगोली महामार्गावर गुरढोरं आणि बैलगाडीसह तब्बल दोन तास रास्ता रोको आंदोलन केले.
हिंगोली जिल्ह्यात अतिवृष्टी होऊन शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे अतोनात नुकसान झाले असून शेतकरी डबघाईस आला आहे. यामुळे शासनाने तत्काळ शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी, शेतीमालाला हमीभाव देऊन हमीभाव केंद्र चालू करावे, शेतकऱ्यांना दिवसा बारा तास वीज द्यावी अशा विविध मागणींसाठी हिंगोलीतील शेतकऱ्यांनी हिंगोली सेनगाव महामार्गावरील सरकळी फाटा येथे दोन तास रास्ता रोको आंदोलन करत सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. आंदोलनकर्ते शेतकरी नेते डॉक्टर रमेश शिंदे यांनी आमदारांच्या विषयी शेतकऱ्यांच्या वतीने संताप व्यक्त केला. तर शेतकऱ्यांनी महामार्गावर बैलगाडी लावून दोन तास रास्ता रोको आंदोलन केल्यामुळे रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. तर रास्ता रोको आंदोलनादरम्यान रुग्णवाहिका येतात, रुग्णवाहिकेसाठी आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांनी तात्काळ रस्ता खुला करून दिला. MCN News करिता हिंगोली प्रतिनिधी आवेश शेख.
ठिकाणी जो रास्ता रोको झालेला आहे हा मुख्य रास्ता रोकोचं कारण म्हणजे आज पाहिलं असेल पहिलं शेतकऱ्यांचं पूर्ण पीक वाहून गेलेलं आहे आणि तुटपुंज शेतकऱ्यांची सोयाबीन आज घरात आलेली आहे. एकरी कोणा दोन दोन पोते झाले असतील, दोन कट्टे झाले असतील, पण ते सुद्धा पाहिलं असेल आज बाजारात भाव तुम्हाला अठ्ठावीसशे ते बत्तीसशे भाव निघत आहे. आणि या ठिकाणी हे नालायक शासन आज हमीभाव केंद्र सुद्धा चालू केलं नाही. सोडून द्या, एकतीस हजार पाचशे कोटी बजेट त्याचं ते नुसता फुगा आहे, तो टाचणीने फुटला एरीच. पण आज पाहिलं असेल शेतकरी बाजारामध्ये तुमचं सोयाबीन अठ्ठावीसशे ते बत्तीसशे भाव निघत आहेत आणि शासनाचा हमी भाव आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये. मला सांगा एवढा भाव असताना फरक किती आहे? आज शेतकऱ्यांना दोन हजाराच्या फरकानं सोयाबीन बाजारात विकत आहेत. आणि म्हणून आम्ही हा जो रास्ता रोको केला आहे या शासनाचा जाहीर निषेध केला. यांनी जर तात्काळ सोयाबीन या ठिकाणी जर केंद्र या दोन चालू नाही केले या ठिकाणी प्रत्येक फाट्यावर असा आमचा रास्ता रोको होणार आहे. निश्चित तुम्हाला सांगू यांना आम्ही जगणं मुश्किल करू. या ठिकाणी आमदार महोदय साहेबांनी एक रात्री चर्चा ऐकली की सरकारी बॉर्डर रस्ता रस्ता कसा होतो. अहो आमदार महोदय साहेब आमचे रस्ते रोको रोखू नका हो. या ठिकाणी तुम्ही शासनामध्ये आहात, तुम्ही आधी सोयाबीन केंद्र चालू करा, निश्चित मग आम्हाला दाब द्या ना. अहो तुम्ही दाब म्हणजे तुमचा बंगलावाला म्हणतो दाब देतात काय? हा या ठिकाणी आमदार महोदय साहेबांची परिस्थिती काय होती? अहो आमदार महोदय साहेब तुमचं पोरगा दोन हजार नऊ ला या ठिकाणी ढोरं होत होतं, यावर तुम्हाला तो तुमच्या घालून आग लागली असेल, सोयाबीन काय भाव असते म्हणजे तुम्हाला सोयाबीनची गरज नाही म्हणून आमच्या आम्हाला दाबा, आमच्या दाबा पाहता का? निश्चित सांगतो या ठिकाणी कुठला जर आवाज असा मांजर दाबा पाहता प्रयत्न करत असाल, प्रशासनाच्या माध्यमातून शेतकऱ्याला दाबायचा प्रयत्न करत असाल, या ठिकाणचा आमदार कोणी फिरू देणार नाही. या ठिकाणी निश्चित दोन दिवस सोयाबीन केंद्र चालू करा, तुमच्या बंगल्यावरून शेतकरी सत्कार करतील, तर गावात बोलवतील शेतकरी आणि खेटाच्या माळा घालतील. यामुळे या दोन दिवसात जर तुम्ही सोयाबीन खरेदी केंद्र नाही चालू केले हमी भाव, त्यानंतर दुसरी मागणी आहे शेतकऱ्यांना दिवसा बारा घंटे लाईन द्या. त्यानंतर जळालेलं रोहित्र तुम्हाला तात्काळ अठ्ठेचाळीस घंट्यात द्या. त्यानंतर इथं नरसी असेल, लोगो असेल,
मागा आम्ही आंदोलन तर महाराष्ट्रासह हिंगोली जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी पाऊस झाला. आपल्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रानं पूर्ण देशानं पाहिलं. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी कबुली दिली की हिंगोली जिल्ह्यामध्ये ऐंशी ते नव्वद टक्के पाऊस झाला. आमचं सोयाबीन वाहून गेला, आमचा कापूस वाहून गेला. सरकारनं फसवा एकतीस हजार कोटीचं पॅकेज गेलं. नाव सोनाबाई आणि हाती कथिलाचा वाळा या न्यायाप्रमाणे ह्यांनी शेतकऱ्यांच्या हातावर तुरी देण्याचं काम केलं. एक रुपयाही शेतकऱ्यांच्या खात्यावर पडला नाही. शेतकऱ्यांची दिवाळी काळी झाली. आणि जे काही आमच्या पदरामध्ये चार दोन पोते सोयाबीन पडला, कापूस पडला, ते हमी भाव केंद्र हमी भावाप्रमाणे हे सरकार खरेदी करायला तयार नाही. आमचं सोयाबीन बाजारामध्ये तीन हजार बत्तीसशे रुपये पस्तीसशे रुपये विकल्या चाललं. जे काय आमच्या बापानं आमचा घाम शेतामध्ये पेरला त्याचं कुठल्याही प्रकारे फलित होताना आम्हाला दिसत नाही. म्हणून सणासुदीच्या दिवा दिवाळीच्या दिवसामध्ये हजारो शेतकऱ्यांच्या वतीनं डॉक्टर रमेश शिंदे यांच्या पुढाकारानं या ठिकाणी आम्ही आज रास्ता रोको आंदोलन केलं. आम्ही आज महात्मा गांधीच्या न्यायाप्रमाणे अहिंसेच्या मार्गाने या ठिकाणी रास्ता रोको केला. परंतु सरकारला जर जाग आली नाही तर आम्ही भगतसिंगाच्या विचाराचे पायी खाऊ. भगतसिंगानं ज्या ज्याप्रमाणे या लोकांना वठणीवर आणण्यासाठी काम केलं त्याच पद्धतीने येत्या काही दिवसामध्ये आम्हालाही भगतसिंग होता होता येईल आणि भगतसिंग होऊ आणि या लोकांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आमचं जे काही सोयाबीन आमचं चार दोन पोते आहे ते तात्काळ तुम्ही हमी भाव केंद्र चालू करून खरेदी केली पाहिजे. शेतकऱ्यांच्या डीप्या त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आता भिजवणे याचं काम आहे, लाईनचं काम आहे. आमच्या शेतामध्ये चार दोन पोते जे काही आम्हाला गहू होतील ते पेरायचं आहे, हरभरे होतील ते पेरायचं आहे. म्हणून तुम्ही तात्काळ आम्हाला डीपी दिल्या पाहिजे. लोकप्रतिनिधीच्या म्हणण्यावर या अधिकाऱ्यांना चाललं नाही पाहिजे, नाहीतर त्या अधिकाऱ्याचा मस्तवालपणा आम्ही हातामध्ये रुमणे घेऊन तो त्यांचा माज उतरवल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही.